आदेश ओम चैतन्य गहिनीनाथ महाराज की जय. आपण आलो आहे कोकणगाव या गावी. पूर्वी या गावाचं नाव कोकिर्ण कोकिर्ण हे नाव होतं. या ठिकाणी चैतन्य गहिनीनाथाचा जन्म झालेला आहे. ज्यावेळेस गोरक्षनाथ आपल्या मित्रांसोबत खेळत होते, त्यांनी कर्दमाचा पुतळा म्हणजे मातीचा पुतळा केला. मातीचे मातीच्या पुतळ्यापासून ओम चैतन्य गहिनीनाथांचा जन्म झाला. हे ठिकाण महाराष्ट्रामधील महाराष्ट्रामधील अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील कोकणगाव या ठिकाणी आहे. आपण या या ठिकाणी एक वेळ जरूर येऊन या गहिनीनाथांचे दर्शन घ्यावे. या ठिकाणी हेच तेच ठिकाण, या ठिकाणी गहिनीनाथांचा जन्म झाला होता. खूप जागृत देवस्थान आहे. आपण एक वेळेस या स्थानावरती येऊन दर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. खूप आणि खूप चैतन्य आहे या जागेमध्ये, खूप शक्ती आहे. आपल्या मनोकामना सर्व नाथ पूर्ण करतात. आपली कुठच्याही कुठलीही इच्छा असो, ओम चैतन्य गहिनीनाथ या पूर्ण करतात. ओम चैतन्य गहिनीनाथ महाराज की जय. ज्यावेळेस ओम चैतन्य गोरक्षनाथ संजीवनी मंत्राचा जप करत होते, त्यांच्या मित्रांना सवंगडी त्यांचे त्यांचे सवंगडी त्या ठिकाणी बसले होते. त्यांना सवंगडी त्यांना बोलले, आपण एक मला आम्हाला एक मातीचं बाल तयार करून द्या. त्यावेळेस त्यावेळेस गोरक्षनाथ संजीवनी मंत्र चालू असताना त्या पुतळ्यामध्ये अचानक अचानक जीव निर् जीव आला, वरून जीव आला. तो जीव नव्हता, तो साक्षात ओम चैतन्य गहिनीनाथांचा जन्म जन्म होणार होता त्या ठिकाणी व त्यामध्ये त्या मातीमध्ये गहिनीनाथांचा जन्म झाला. अशा प्रकारे गहिनीनाथाचा जन्म हेच त्या ठिकाण त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. खूप आणि खूप जागृत देवस्थान आहे. ओम चैतन्य गहिनीनाथ महाराज की जय.
आदेश.